वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकराचं प्रकरण ताजं असताना आज पुण्यातून आणखी एक बनावट I A S अधिकाऱ्याची बातमी समोर येते. रेणुका ईश्वर करनुरे यांनी I A S अधिकारी असल्याचं सांगत पुण्यातील वडकी परिसरातील अनेकांची लाखो रुपयांना लूट केल्याचं समोर आलंय. लोणी काळभोर परिसरात पोलिसात एका महिलेनं रेणुका करनुरे विरोधात अवैध सावकारीचा गुन्हा दाखल केल्यानंतर हे सर्व प्रकरण समोर आलंय. रेणुका करनुरे परिसरातील अनेक महिलांना व्याजानं पैसे देऊन दरमहा दहा टक्क्यानं पैसे उकळत असल्याचं पीडितेनं तक्रारीत म्हटलंय. रेणुकानं पीडितेकडून आतापर्यंत तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये उकळले आणि चार लाख पंचावन्न हजारांची मागणी रेणुका करत होती. त्रासाला कंटाळलेल्या पीडितेनं अखेर रेणुका विरोधात पोलिसात तक्रार दिली आणि ती बोगस I A S अधिकारी असल्याचं आता समोर आलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी निलेश. निलेश, नेमकं काय प्रकरण आहे?
नक्कीच रिबोना, खरं तर पुणे परिसर असेल किंवा उपनगर परिसर असेल, या परिसरामध्ये ही जी रेणुका म्हणून जी महिला आहे ती स्वतःला I S अधिकारी म्हणून फिरत होती आणि बऱ्याच ठिकाणी तिने व्याजाचा व्यवहार केलेला आहे, व्याजाने पैसे दिलेले आहे आणि त्या मोबदल्यात त्या मोबदल्यात अनेक लोकांकडून दुप्पट पैसे वसूल करत असल्याचा ज्या तक्रारी आहेत त्या आता पोलीस स्टेशनला गेलेल्या आहेत आणि या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेने तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी तिला आता ताब्यात घेतलेली आहे. खरं तर ही जी महिला आहे ही स्वतःला I S अधिकारी म्हणून वावरत होती. जे राजमुद्रा आहेत ते वारंवार आपल्या गाडीवर असेल किंवा सोशल मीडियावर फोटो सहित वापरून ती लोकांना भासवत होती. आणि आता त्या अनुषंगाने पोलिसांनी आता तपास सुरू केला आहे. खरं तर ही I S अधिकारी आहे का आणि यांनी I S अधिकाऱ्यांच्या नावाखाली किती लोकांची फसवणूक केली आहे याचा तपास आता पुणे पोलीस करत आहेत आणि त्यानुसार आता लोणी काळभोर पोलीस जे आहेत उपनगर ग्रामीण भागातले ते या ठिकाणी तपासाला सुरुवात केलेली आहे.
निश्चित
अनेकांची फसवणूक या महिलेने केली आहे आणि आता एक एक तक्रारी आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पूजा खेडकर नंतर आता पुन्हा एकदा पुण्यामध्ये I S बनाव केल्याचा प्रकार हे आता समोर यायला लागलेले आहेत. रुबीना.
निश्चित धन्यवाद निलेश ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातलं ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय पुण्यात बोगस I A S अधिकाऱ्याचा पर्दाफाश झालाय. रेणुका करनुरे I A S असल्याचं सांगत लोकांची लूट करत होती. वडकी परिसरातील महिलांना व्याजाने पैसे देऊन रेणुका दहा टक्क्यानं हे पैसे वसूल करत होती. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय.
Zee चोवीस तास.